हे पहा, हळूहळू माझे भगवान परमात्मा मोठे झाले. मोठे झाल्यानंतर भगवान परमात्म्याने, हा आलाय भगवान परमात्मा, येऊ द्या देवाला आता इकडं. काय हळूहळू माझे भगवान परमात्मा मोठे झाले. मोठे झाल्यानंतर भगवान परमात्म्याने एक मित्रमंडळ स्थापन केलं. देवाला बरं का मित्रमंडळ स्थापन करायला. वा रे वा, म्हणा विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल विठाला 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 विठाला.
बस बस, हो हो
हो.
बस. हा हे पहा, एक दोन पाच मिनिटं फक्त गडबड करू नका. दोन तीन खोड्या सांगून या ठिकाणी थांबू. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
काय नाव दिलं देवाने मित्रमंडळ स्थापन केलं? मा जोरात बोला, काय नाव दिलं? वा रे वा, माखनचोल मितलं मंदाल.
घेतलं.
काय देवाने पहिला माल अडवला. लक्ष द्या बा, हे बा, देवाने पहिला माल अडवला. आपल्या गावातला माल परक्या गावामध्ये विकण्यासाठी जात होता ना, गोकुळातला माल मथुरेमध्ये विकण्यासाठी जात होता ना, तो माल देवाने पहिले अडवला. असा गवळणीचा थाट निघायचा महाराज. माठावर माठ, माठावर माठ, माठावर आणि असा निघायचा गवळणींचा थाट.
माठ.
गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटा लागे.
गौडानीचा थाट निघाला मथुरे हाटाला.
ते देखोनी जगदीश धावला,
कोणी जगदीश धावला.
घेवनी वेगे गवळणीचा
थाट निघाला मथुरे हाटाला. गौडानीचा थाट निघाला मथुरे हाटाला.
वा वा, गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटा लागी. ते देखोनी जगदीश धावला, ते देखोनी जगदीश धावला, गोप घेऊनी वेगी. कन्हैया सरसर परता, सरसर परता, सरसर परता, नको आरता येवो, तुझा संग झालिया मग मी घरा कैसे जाऊ. काय महाराज, माझ्या भगवान परमात्म्याने कडंबाच्या झाडावरती बसावं, हातामध्ये गोपण घ्यावं, गोपणीमध्ये खडा टाकावा आणि गोपन गरगर फिरवल्यानंतर खडा माठाला मारावा आणि माठाला तडा गेल्यानंतर गोपाळांना देवाने म्हणावं, झेला रे झेला रे, वरच्या वरती झेला रे. काय महाराज, जर एखादी गवळण देवाला पाहून जर चुकून बाजूला गेली तर माझ्या भगवान परमात्म्याने मुरली वाजावी.
आणि मुरली वाजल्यानंतर एक गवळण दुसऱ्या गवळणीला म्हणते, का ग ही मुरली कुठं वाजली? यमुनाच्या तीरावरती. हरी की मुरली बाजी रे जमुना के तीर बाजे, जमुना के तीर रे.
क्या बात.
काय कुठं वाजली? यमुना मैयाच्या तीरावरती. कुठं पाहिला ग तो देव? तू कुठं पाहिला? मी पाहिला. कुठं? देखी लागे माये यमुनेच्या तीरी, देखी लागे माये यमुनेच्या तीरी, हात खांद्यावरी राधिकेच्या, हात खांद्यावरी राधिकेचा, हात खांद्यावरी राधिकेच्या, देखी लागे यमुनेच्या तीरी, देखी लागे माय यमुनेच्या तीरी. कुठं पाहिला पाहिला? काय काय ताकद आहे महाराज गवळणीमध्ये, काय ताकद आहे. तुम्हाला सांगू का वरखेडेकर मंडळी, आजचा माझा प्रवास जवळजवळ एकशे सत्तर किलोमीटरचा प्रवास झाला, पण माझ्या वरखेडे गावाचं नियोजन पाहिल्यानंतर खरोखर डोळ्यामधनं अश्रू येत आहेत महाराज, अंतकरण भरून येतंय आबा. का असं जर नियोजन असलं, असं जर वातावरण असलं ना महाराज, नारदाच्या गादीवर नर्मदा माईच्या सेवकाचा शब्द आहे, दुपारी चार वाजेपर्यंत तुम्हाला मी बोर होऊ देणार नाही. काय पण वेळेची मर्यादा आहे महाराज, वेळेची मर्यादा आहे महाराज. यमुनेच्या तीरावरती त्या देवाला पाहिलं असं गवळणी म्हणतायत. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
ऐका, एवढ्या खोड्या देवाने वाढवल्या, एवढ्या खोड्या देवाने वाढवल्या. गवळणी ठरव गवळणींनी ठरवलं जोपर्यंत त्या कृष्णाच्या खोड्या त्याच्या आईच्या जवळ सांगत नाही तोपर्यंत त्याच्या खोड्या काही बंद पडणार नाही. महाराज दिवस ठरला, असा मोर्चा निघाला, नंदबाबाच्या वाड्याच्या वरती तो मोर्चा आला. त्या मोर्चामध्ये एक गवळण होती वरखेडेकर, दीड हजार गवळणी होत्या. काय दीड हजार गवळणी नंदबाबाच्या वाड्याच्या जवळ आल्या आणि यशोदा मैयाला गवळणींनी आवाज दिला, यशोदे दार उघड, ए यशोदे दार उघड. यशोदा मैया घरामध्ये होती. घरामधनं यशोदा मैया ओट्यावर आली आणि पाहिलं, का ग बाईंनो काय झालं? त्या मोर्चामधनं एक गवडण पुढे आली. लक्ष द्या, फक्त दहा मिनिटात थांबणार हा. हे बा, एक गवडण पुढे आली आणि ती गवडण म्हणायला लागली, यशोदा मैया तुझ्या कानाला आवरणा, आवरी आवरी आपुला काना नसेल मुझ्या सुना, अजून लाज नय तुझ्या मना, तुझा तुलाच गोडे वाटे काना, काना नासियल्या अमुच्या सुना. यशोदा मैया तुला तुझा काना गोड वाटत असेल, तुझ्या मनाला लाज वाटत नाही का ग? यशोदा मैयाची लाज गवळणीने काढल्यानंतर यशोदा मैयाच्या नयनाला म्हणजे डोळ्याला यशोदे नयने आले पाणी. यशोदा मैयाच्या डोळ्यातलं पाणी देवाने पाहिलं. देवाने विचार केला, आपली आई आपल्यासाठी रडली ना, आता आपण आपल्या आईला हसवायचं. काय हसवायचं आपण आपल्या आईला? यशोदा मैया ओट्यावरनं घरामध्ये आली. हे कृष्णा तुला काय पाहिजे सांग ना. काय आपल्या घरी एक नाही नऊ लाख गाई आहेत, सांग ना तुला काय पाहिजे. त्यावेळेस देवाने ठरवलं, आपली आई आपल्यासाठी रडली ना, आपण आपल्या आईला हसवायचं. देव सुद्धा आपल्या आईच्या डोळ्यात पाणी पाहत नव्हते, तर आपण सुद्धा आपल्या मायबापाच्या डोळ्यात कधीच पाणी पाहायचं नाही महाराज. काय आपल्यामुळे जर आपल्या मायबापाच्या डोळ्यात पाणी येत असेल तर आपल्यासारखा दरिद्री या जगातला दुसरा कोणी नाही. आणि आपल्यामुळे जर आपल्या मायबापाच्या डोळ्यात पाणी येत नसेल तर आपल्यासारखा या जगातला श्रीमंत दुसरा कोणीच नाही महाराज. काय रडली ना, रडली ना माझी आई, आईला आपण समजवलं पाहिजे, आईला पटवलं पाहिजे, आईला हसवलं पाहिजे. ए कृष्णा तुला काय पाहिजे मला सांग ना. आई त्या गवळणीने विचार बरं, तुझा मुलगा चोरी करण्यासाठी येतो का? अरे ते सांगताय तू चोरी करण्यासाठी येतो. आई त्यांना विचार बरं, रात्री येतो का दिवसा? काय यशोदा मैया घरामधनं ओट्यावर आली, का ग बाईंनो माझा मुलगा चोरी करण्यासाठी येतो, रात्री येतो का दिवसा? सर्व गवळणी म्हणायला लागल्या रात्री येतो रात्री. यशोदा मैया ओट्यावरनं घरामध्ये आली. ए कृष्णा त्या गवळणी सांगताय तू रात्री चोरी करण्यासाठी जातो. आई खरं सांग मी रात्री कुठे झोपलेला असतो? म्हणे माझ्याजवळ. आई खरं सांग मला जर रात्री सू लागली मी एकटा उठतो का तुला उठवतो? म्हटले मला उठवतो. आई घराच्या बाहेर मी रात्री एकटा जाऊ शकत नाही आणि गावामध्ये कसं काय चोरी करण्यासाठी जाणार ग आई म्हणे. पटलो ना दादा यशोदा मैयाला. यशोदा मैयाला पटलं. यशोदा मैयाने कृष्णाच्या डोक्यावरून असा हात फिरवला आणि सांगितलं, हाव रे म्हणे म्हणा भाऊ बरोबर सांगस म्हणे तू. काय त्या गवळणी खोटं बोलतात. यशोदा मैयाला पावर चढली, पदर कमरेला खोला. यशोदा मैया ओट्यावर आली आणि त्या गवळणीकडे बोट करून काय म्हणते, काकाबाईंनो माझा मुलगा कसा आहे? बाळसा गुणा गुणाचे ताणे ग बाळ दिसतंय गोजिरवाणे,
बाळ सगुण गुणाचे जाणे बाळ दिसतोय गोचिरवाने.
काय सांगता घराणे ग
गोकुळच्या नारी काय सांगता गाराणे ग गोकुळच्या नारी.
माझं बाळ सगुण गुणाचं ताना माझं बाळ दिसतंय गोजीरवाणा काय सांगता कारण काय गोकुळच्या नारी तुम्ही लपवण्याचा भवरा आड घेता शारंगधरा, तुम्ही लपवण्याची गोटी आड घेता जगजेटी. तुम्ही काही एक घरच्यात का ग, तुम्ही बारा घरच्या बारा गे.
जाणारी तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळ जाणारी.
ऐका ऐका वर खेडेकर, जसा मोर्चा आला ना तसाच मोर्चा पाठीमागे गेला, काही उपयोग झाला? पण त्या मोर्चामध्ये ना एक मोर्चा पाठीमागे फिरल्यानंतर त्या मोर्चामध्ये एक गवळण आगाव होती. ती आगाव गवळण गरकन पाठीमागे फिरली. तिने कृष्णाला आवाज दिला, ए कृष्णा, काय या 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 ना या सोड्या विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
वा, पारमार्थिक क्षेत्रातले श्रीमंत, राजकीय क्षेत्रातले अधिकारी सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. का आपल्या गावाचं वैभवच तेवढं मोठं आहे महाराज. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
हा हा इकडे लक्ष द्या फक्त दोन पाच मिनिटं. बरं काय चालू होतं आपलं कीर्तन काय? हो इकडे लक्ष द्या बा महाराज, फक्त विक्षेप करू नका, कोणी बोलू नका. ए पोराला उठवा इथून. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो मोर्चा पाठीमागे फिरल्यानंतर काही उपयोग झाला नाही. मोर्चा पाठीमागे फिरल्यानंतर त्या मोर्चामध्ये एक गवळण आगाऊ होती. ती आगाऊ गवळण गरकन पाठीमागे फिरली. तिने कृष्णाला आवाज दिला, ए कृष्णा, या ज्या गवळणी आहेत ना या गरीब आहेत, त्यांच्या घरी काय जातो, माझ्या घरी येऊन पाय म्हणे. कृष्णाने लगेच पेंद्याला आवाज दिला, पेंद्या ए पेंद्या, हिचा घर नंबर ली रे, आई नेमकी गाव महाराज का पलाट महाराज, हिचा घर नंबर ली बर का, आजचा तडाखा हिच्याच घरी. पेंद्याने नंबर सांगितला. देवाने गवळणला सांगितलं, ए गवळण, आज मी तुझ्या घरी येणार म्हणजे येणार. ऐका दादा, गवळण म्हणायला लागली, कसा येते पाहतेच मी. हा महाराज, रात्रीचे दहा वाजले, गवळण दारामध्ये काठी येऊन बसले तरी सुद्धा देव आले नाही. बारा वाजले तरी आले नाही, एक वाजला तरी आले नाही, रात्रीचे दोन वाजले, गवळण दारामध्ये काठी घेऊन बसले तरी सुद्धा देव आले नाही. रात्रीचे दोन वाजले तरी सुद्धा देव आले नाही. ती गवळण विचार करते, लहान लेकरू झोपी गेला असेल, दोन वाजले आपण झोपा. ती उठली आणि ती झोपली, ती झोपली आणि हा बाबा उठला. काय तिच्या घरात गेला, सर्व दही दूध तूप लोणी खाल्लं आणि सर्व नासाडी केली.
ती गवळण अशी झोपली होती आणि तिच्या शेजारी तिचा गोपाळ झोपला होता. देवाने विचार केला, हिनेच मला चॅलेंज केलं होतं ना, अशी जिरवतो अशी जिरवतो, सात जन्मापर्यंत ती माझी आठवण ठेवेल, अशी जिरवतो. आता काय खुडी करायची काय खुडी करायची. ऐका दादा, देवाने काय खुडी करायची. अचानक देवाचं लक्ष त्या गवळणीच्या वेणीकडे गेलं. त्या गवळणीची वेणी एवढी होती, ती पहिली गवळण होती म्हणून एवढी वेणी होती. आता समजून घ्या काय, तो पहिला गोपाळ होता, त्याची दाढी मोठी होती. महाराज तिची वेणी घेतली, याची दाढी घेतली आणि दोघांना गाठ मारली आणि त्या गाठीला शपथ टाकली. एक गाठ तुला माझी शपथ, माझ्याशिवाय सुटली तर पाय. बाबा गाठ सुद्धा थरथर कापायला लागली. काय पहाटे चार वाजता ती गवळण उठली बर का. पहिल्या गवळणी कशा होत्या, पहाटे चार वाजता उठायच्या. लक्ष द्या पा, पहिल्या गवळणी कशा होत्या, पहाटे चार वाजता उठायच्या, आंघोळ करून घ्यायच्या. आंघोळ झाल्यानंतर तापलेली पाण्याची बादली बाथरूम मध्ये नेऊन ठेवायच्या. आता ती पाळी आपल्या गोपाळांवरती आली महाराज. काय गोपाळ सकाळी पाच वाजता उठतो, बंबा पेटवतो, हीटर लावतो, पाणी तापून घेतो आणि आंघोळ करून घेतो. तापलेले पाण्याची बादली बाथरूम मध्ये नेऊन ठेवतो आणि मग तिला म्हणतो उठ, बादली भरून ठेवलेले, आंघोळ करून घे. कलियुगाचं महिमा आहे बाबा हा. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.